बीडच्या माजलगावमध्ये भर चौकात भाजपा नेते बाबासाहेब आगे यांची निर्घृणपणे हत्या करण्यात येते. मारेकऱ्यानं जीवाच्या आकांतानं ओरडत सगळ्यांसमोर आगेंवरती एकामागून एक वार करत त्यांचा खून केला आणि त्यानंतर स्वतःहून पोलीस ठाण्यामध्ये हजर होत झाला आणि मीच त्यांची हत्या केल्याची कबुली दिली. या हादरवणाऱ्या हत्येमागचं कारण आता समोर आले, तेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर ज्या भाजप नेत्याची हत्या झाली ते बाबासाहेब आगे हे माजलगाव तालुक्यातील किटी आडगाव ग्रामपंचायतचे सदस्य. भाजपच्या अनेक बड्या नेत्यांसोबत त्यांचे फोटोज देखील आहेत. भाजप लोकसभा विस्तारक म्हणून त्यांनी काम देखील पाहिले. अशात पंधरा एप्रिलला एका कामानिमित्त बाबासाहेब आगे भाजपच्या तालुका अध्यक्ष अरुण राऊत यांच्या भेटीसाठी माजलगाव शहरात स्वामी समर्थ मंदिराजवळ असलेल्या भाजप कार्यालय येथे आले होते. तिथंच आरोपी नारायण शंकर फफाळ आधीच दबा धरून होता. नारायण फफाळनं सत्तूर शर्टच्या पाठीमागे लपून आणला होता आणि संधी साधताच त्यानं आगेंवरती धारदार शस्त्रानं हल्ला केला. एकामागून एक सत्तूरनं सपासप वार होत असताना आगे जीवाच्या आकांताने ओरडत होते. भर दिवसा खून होत होता, मात्र कोणीही त्यांच्या मदतीला धावलं नाही आणि या हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. आगेंवरती वार करत असताना फफाळच्या डोळ्यातून राग अक्षरशः ओकत होता. बाबासाहेब आगे यांच्या डोक्यावरती, मानेवरती, कमरेच्या उजव्या बाजूला, डाव्या हाताच्या मनगटावरती खोल वार करण्यात आले. या मारहाणीचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे बाबासाहेब आगे यांची हत्या केल्यानंतर नारायण यांना फरार न होता किंवा पळून न जाता थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि मीच बाबासाहेब आगेंची हत्या केली असं कबूल केलं. बाबासाहेब आगे यांचे मेहुणे बबन प्रभू घाटूळ यांच्या फिर्यादीवरून माजलगावमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि यानंतर पोलिसांनी लगेच नारायण फफाळ याला अटक केली. अटकेनंतर पोलीस तपासामध्ये आगेंच्या हत्येमागचा धक्कादायक खुलासा समोर आला. आरोपी नारायणच्या म्हणण्यानुसार बाबासाहेब आगे आणि त्यांच्या पत्नीचे अनैतिक संबंध होते. फफाळनं वारंवार आगेंना सांगूनही त्यांनी आपले संबंध कायम ठेवल्याचं बोललं जाते आणि हाच राग नारायणच्या डोक्यात होता आणि याच रागातून त्यानं आगेंची निर्घृणपणे हत्या केली. आता या प्रकरणी नारायण फफाळ याला आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी झालेल्या सुनावणीमध्ये नारायण फफाळ याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आता या पोलीस कोठडी दरम्यान झालेल्या चौकशीमध्ये आणखी कोणतं सत्य समोर येतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.